नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगणघाट, पारशिवनी, अकोला, सावनेर या ठिकाणी कापूस बाजारभाव आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती समुद्रपूर या ठिकाणी आवक आलेली सातशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल. कमीत कमी दर आहे सहा हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये क्विंटल. बघा, पुढील बाजार समिती आहे पारशिवनी. या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार पन्नास रुपये क्विंटल, जाता एच फोर मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती मांढळ या ठिकाणी जास्तीत दर आहे सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल.